मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आता मिळाला, पण ती अभिजातच आहे असं मला वाटतं. आपल्याला दाद मिळते म्हणजे आपल्याला एक पाठराखण होते आपल्या कलेची, ती पाठराखण आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करते. श्वास gazal, श्वास gazal, निश्वास gazal, जगण्याचा जगण्याचा विश्वास gazal.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही बघताय सकाळ. खरं तर sakal sanman 2025 हा सोहळा आणि या सोहळ्याची रोषणाई बघताय तुम्ही आणि ज्या पद्धतीने विविध मान्यवर मंडळी येत आहेत आणि विविध व्यक्तींना देखील पुरस्कार या सोहळ्यामध्ये मिळत आहेत. आणि आता gazal क्षेत्रातलं मोठं नाव bhimrao panchale सर आहेत. खूप खूप स्वागत आहे सर आणि अभिनंदन तुमचं. काय भावना व्यक्त करावीशी वाटते?
मराठी गझलचा हा सन्मान आहे. अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळाला आणि त्यानिमित्ताने मराठी gazal, ज्या gazal विधेचं मराठी भाषेत मोठं योगदान आहे, त्याचं एक दालन मराठी गझलनी समृद्ध केलं आहे. अशा मराठी गझलचा सन्मान या व्यासपीठावर व्हावा आणि हा सन्मान माझा एकट्याचा नाही तर तो सुरेश भटांचा आहे, मराठी gazal लिहिणाऱ्यांचा आहे आणि रसिकांचा सुद्धा आहे. मी सगळ्यांचे आभार मानतो आणि सकाळचे आभार मानतो की त्यांनी मला सन्मानित केलं.
नक्कीच. आणि मराठी भाषेला अभिजात दर्जाही मिळालेला आहे, ही सगळ्यांसाठी आनंदाची बातमीच आहेच. तर त्याही बद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
खूप वर्ष वाट बघत होतो आपण या क्षणाची आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आता मिळाला, पण ती अभिजातच आहे असं मला वाटतं. तिला दर्जा आता मिळाला असला किंवा एवढ्या उशिरा मिळाला असला ती खंत आहेच, पण ती अभिजात आहेच याबद्दल दुमत नव्हतंही आणि असण्याचं कारण नाही. पण आपल्याला आनंद आहे सगळ्यांना.
नक्की. आणि तुमच्या मार्फतही मराठी भाषा तुमच्या गझलांच्या मार्फत सगळ्यांपर्यंत पोहोचत असते. म्हणजे अमराठी असतील सगळेच ते त्याचा मनोमुराद आनंद घेत असतात. तर आणि तुम्हाला त्या प्रतिक्रिया देत असतात, तर त्या तुमच्यासाठी काय असतात?
खरं तर त्यांच्या प्रतिक्रियांमुळंच आपल्याला प्रोत्साहन मिळत असतं, काहीतरी पुढे करावं, आपल्याला दाद मिळते म्हणजे आपल्याला एक पाठराखण होते आपल्या कलेची, ती पाठराखण आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करते आणि मग आपण अजून काहीतरी नवीन करावं, त्यांना अजून काहीतरी नवीन द्यावं, काहीतरी प्रयोग करावे, कारण ते आपल्याला आवडीने ऐकतात, त्यांना काहीतरी नवीन नवीन देता आलं पाहिजे, हे प्रोत्साहन मिळतं.
पण या निमित्तानं काही थोडंसं गुणगुणावंसं वाटतंय तर काय असेल ते? कारण हातात पुरस्कार आहे आणि सोहळाही उत्तम आहे.
हो हो.
आता ज्या ओळी आठवतात त्याच फक्त सांग आणि गझलच्या संदर्भातल्यात म्हणून. श्वास gazal, श्वास gazal, निश्वास gazal, जगण्याचा जगण्याचा विश्वास gazal, निश्वास gazal, श्वास gazal.
काय म्हणजे काय फिलिंग मी भावना व्यक्त करू, तुम्ही इथे उभे आहात आणि मला ते असं मुलाखतीमध्ये ऐकता आलेलं आहे. खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन.
Thank you.